स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर कांदा बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात चढउतार झाला आहे. नागपूर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, लासलगाव असेल, त्याचबरोबर सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, अमरावती असेल. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अमरावती या ठिकाणी 2600 रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी 1000 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट सर्व एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. बघा, गेल्या 2 ते 3 दिवसापासून आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. अहिल्यानगर असेल, बीड असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, जालना असेल, या सर्व ठिकाणी कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सरकारने वेळेत योग्य ती मदत जाहीर करणे अपेक्षित आहे. चला तर जाणून घेऊया आजचा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसाच्या सरासरी बाजारभावापेक्षा बाजारभावामध्ये थोडीशी आपल्याला वाढ दिसत आहे. पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट, 10,800 क्विंटल आवकले 400 रुपये प्रति क्विंटल, तर 1900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत येथील आजचा टॉप क्वालिटी कांदा मार्केट सरासरी दर जो आहे 16, 17, 12, 15 रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील मार्केट सोलापूर मार्केट, 8660 क्विंटल अवकाले 1000 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर 10 ते 21 रुपयाचा बाजारभाव सोलापूरमध्ये. यामध्ये आवक जी बघितली आपण तर सोलापूरमध्ये थोडीशी घटली आहे. कळवण नाशिक कांदा मार्केट 18,150 क्विंटल आवक, आजचा बाजारभाव 400 रुपये प्रति क्विंटल ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कळवण या ठिकाणचा टॉप क्वालिटी कांदा 17, 18, 19 रुपयापर्यंत एक्सपोर्ट क्वालिटी कांदा. त्यानंतर अमरावती मार्केटमध्ये सरासरी आवक जर बघितलं तर 375 क्विंटल आवक आले, 1000 ते 2600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर 10 ते 26 रुपये अमरावती येथील टॉप क्वालिटी कांदा मार्केट. त्यानंतर संगमनेर कांदा मार्केट 5559 क्विंटल आवक आले, 500 ते 1800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केटमध्ये सरासरी दर 5 रुपये ते 18 रुपये संगमनेर या ठिकाणचा आजचा कांदा मार्केटचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर कोल्हापूर 1800, छत्रपती संभाजीनगर 1000, मुंबई 1300, सातारा 2000, कराड 1500, सोलापूर 2100, अहिल्यानगर 1000, नागपूर 1600, हिंगणा 2000, अमरावती 2600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सांगली 1700, पुणे 1500, पुणे खडकी 1200, पुणे पिंपरी 1500, पुणे मुळशी 1500, चाळीसगाव 1121, कर्जत 1300, मंगळवेढा 1400, कामठी 2000, बारामती जवळची 1480, शेवगाव 1400, शेवगाव 800 रुपये, नागपूर 2000, येवला 1351 रुपये, नाशिक 1700 ते 2000 रुपये, लासलगाव विंचूर 1400 ते 1800 रुपयापर्यंत आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिन्नर नायगाव 1300 रुपये, राहुरी अंबीर 1500, कळवण 2000, संगमनेर 1600 1800 रुपये, मनमाड 1300 ते 1700 रुपये, पिंपळगाव बसवंत 1800 ते 2000 अशा पद्धतीने आजचा कांदा बाजारभाव होता. धन्यवाद.